माझे नाव संस्कृती अमोल मंडले. मी इयत्ता चौथीत शिकत असून आज मी अफजल खान वधाचा पवाडा सादर करीत आहे. महाराजांची, शिवाजी महाराजांची किती बेफाम होती. महाराजांची किती बेफाम, भल्या भल्यानं फुटला घम. याला कोण घालिली सेने, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. अन त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, हे नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सहितान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत, त्याच घोडदळ पायदळ, फौज फाटली बक्कळ, अंगी दहा हातीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिडी, ठेचेत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, Did you see the size Afzal Khan Janu? Yes, but land the mountain sister. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकावं लागणं अवघड आहे. काही दिवसासाठी आपण कुठेतरी अरण्यस्थानी लागू निघून जाऊ. काय म्हणाल रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहात्तर, परंतु बिहाटपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, हा अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ह्या प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची. हजी जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अन अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. खाना खाना राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खंदा अभिमान मान्याला, खंदा अभिमान मान्याला, कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान बदला. इतक्यात महाराजांना पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला. वाघ्यानं कच्चा मारा केला, वाघ्यानं कच्चा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, तडा टरा फाडलं पोटाला. तडा गेला खाना चौकात, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. धन्यवाद.